रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रवीण गायकवाड प्रकरणामध्ये त्यांनी सरकारवर, भाजपवर आरोप केलेले आहे की भाजप पुरस्कृत हल्ला होता म्हणून. कसं बघता?
केला केला.
प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही. परंतु दीपक काटे यांनी प्रवीण गायकवाड यांच्याबद्दल व त्यांना त्या ठिकाणी शाई फेकणे किंवा वंगण फेकणे वगैरे जे काही घटना केली आहे ही चुकीची आहे. दीपक काटेने केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि आमचा वगैरे फार संबंध नसतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, बुके द्यायला आला तर फोटो काढले. पण प्रवीण गायकवाडच्या केसबद्दल मी जे काही प्रकरण झालं त्याबद्दल खरं तर दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे आणि यावर प्रवीण गायकवाडच्या केसचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही. आणि आरोपी कुठलाही असो, कोणत्याही पक्षाचा असो, आरोपी हा कुठल्याही पक्षाचा आता तो आरोपी आहे. दीपक काटेंनी प्रवीण गायकवाडसोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही आहे.
सर, हिंदी में बताइए, प्रवीण गायकवाड़ ने जो आपका
सुषमा अंधारेनं तुमचं नाव जोडलं त्या ट्विटमध्ये.
देखिए, भारतीय जनता पार्टी के ऊपर और हमारे नेताओं के ऊपर और मुझ पर जो आरोप किया जा रहा है वो गलत है. प्रवीण गायकवाड़ जी के साथ जो हुआ है वो अच्छा नहीं है. दीपक काटे पे कार्रवाई पुलिस करेगी. दीपक काटे भारतीय जनता पार्टी का एक कार्यकर्ता है, वो मुझे पुष्पगुच्छ देने के लिए आता है. एक 15-20 दिन पहले भी आया था. अब कार्यकर्ता आता है, पुष्पगुच्छ देता है, इसलिए हमने थोड़ी कहा उनको ऐसा करने के लिए. लेकिन प्रवीण गायकवाड़ के साथ हुआ ये अच्छा नहीं हुआ है. निश्चित रूप से पुलिस ने कार्रवाई करनी चाहिए और भारतीय जनता पार्टी का कोई संबंध नहीं है, इसका कोई नाता नहीं है. और रही बात सुषमा अंधारे जी की, सुषमा अंधारे जी को एक मालूम होना चाहिए कि कार्यकर्ता फोटो निकालते हैं सब नेताओं के साथ और मंत्रियों के साथ, तो पुलिस उस पर कार्रवाई करेगी. हमने किसी पुलिस को नहीं कहा कार्रवाई नहीं करने के लिए, लेकिन प्रवीण गायकवाड़ जी के साथ हुआ उसके लिए मैं खेद व्यक्त करता हूँ.
शेवटचा आठवडा आहे अधिवेशनाचा हा. अनेक जनसुरक्षा विधेयक असो, अनेक मुद्द्यांवर विरोधक जे आहेत ते आक्रमक होतात.
नाही, विरोधकाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमचं सरकार देत आहे. विरोधकांनी जे जे काही सभागृहात प्रश्न मांडले त्यांचं संपूर्ण माननीय मुख्यमंत्र्यांनी, आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जे शासनातर्फे त्यांचं समाधान करा ते केलेलं आहे. आणि याही आठवड्यामध्ये विरोधकांनी महाराष्ट्राच्या हिताचे जे जे काही प्रश्न मांडले त्याचेही आम्ही चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्राच्या जनतेकरता काम करणार आहोत. विरोधकांनी विधायक काम करावं, आम्ही त्याचा स्वागत करू आणि त्यांनी मांडलेल्या प्रत्येक प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
नाशिकच्या प्रश्न एका पक्षप्रवेशावर उद्धव ठाकरेंनी पुन्हा देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे, पक्ष फोडत सुटले अशा पद्धतीने टीका केली आहे.
त्यांना सांभाळता येत नाही, त्यांना आपले कार्यकर्ते सांभाळता येत नाही, उद्धवजींना भेटायला कार्यकर्त्याला वेळ नाही, त्यामुळं कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. शेवटी कार्यकर्त्याचे कामं झाले पाहिजे, जनतेचे कामं झाले पाहिजे. जाणार कुणाकडे? आपला नेता जर अवेलेबल नाही आहे, उद्धव ठाकरे जर कार्यकर्त्याकरता अवेलेबल नाही, जाणार कुणीकडे? त्यामुळे कुठं जातील कार्यकर्ते? भारतीय जनता पार्टी येत आहे. या ठिकाणी देवेंद्रजी अवेलेबल आहे, मी अवेलेबल आहे, रवी चव्हाणजी आहे, आमचे गिरीश महाजनजी आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळपास डझनभर नेते आहेत, 137 आमदार आहेत अवेलेबल आमच्याकडे. आणि त्यामुळं आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं, नागरिकाचं काम आम्ही करतो. म्हणून भारतीय जनता पार्टीकडे जनतेचा ओढा आहे.
Okay, thank you sir, thank you sir.